मग डायरेक्ट गाडी आपली देवप्रयागला जाऊन थांबेल.
भाई हम पहुंच चुके हैं देवप्रयाग.
ऋषिकेशच्या रेल्वे स्टेशनला उतरल्यानंतर आम्ही आलो आता त्रिवेणी घाटावर. ऋषिकेशच्या रेल्वे स्टेशनपासून एक वीस रुपये पर पर्सन देऊन रिक्षावाल्याने घेतले, जास्तच घेतले थोडे. तर आत्ताच मी गंगेमध्ये स्नान केलं. आता आपले प्रज्ञेश आणि आकाश दोघेही आतमध्ये गेलेले आहेत. मग त्यांचं झाल्यावर आम्ही परत मग थोडासा नाश्ता करून सोनप्रयागसाठी निघतोय. आत्ताच गंगामध्ये स्नान केलं. इथे एक एवढी गर्दी आहे, पण एवढं किलबिलाट असून पण इथे एक वेगळी शांतता जाणवते. एवढं प्रचंड गार पाणी आहे ना तिथं, भारी वाटतंय. भरपूर दिवसाचं स्वप्न होतं गंगेमध्ये स्नान करायचं.
देसी देसी है, देसी देसी कहाँ मिलेगा यार यहाँ?
एसी नाही, एसी बोल रहा है.
अरे ऐसी मैं सोचा देसी है। चाचा कहाँ नाम ले रहा?
आत्ता आपली गाडी निघाली ऋषिकेशवरनं सोनप्रयागकडे.
और मैं पाप चढ़वा रहा है।
आपण बसने न जाता प्रायव्हेट टॅक्सी घेतली आहे.
जैसा कि आपको पता है हमारी यात्रा शुरू हो चुकी है।
तर चला, कसा प्रवास होतोय तुम्हाला सोबत दाखवतो.
कोई बात नहीं, कोई बात नहीं। यात्रा यात्रा वो निकलेगी सूरज भगवान। अभी मेरे तो छह बजे, अभी नई गाड़ी है ना।
आपली गाडी आता ऋषिकेशमधनं निघाली आहे केदारनाथकडे. एक दीड वाजता निघाली होती. आता एक वीस पंचवीस किलोमीटर आलो आहे. तर काका तोपर्यंत वरती थोडेफार बॅग वगैरे आवळतात आहे. मागे पोलिसांची चेकपोस्ट असल्यामुळे मागे कुठे थांबले नाही आणि त्यांनी आता इथे एक छोट्याशा हॉटेल पुढे गाडी थांबवली आहे.
खूप गरमी, खूप गरमी, खूप गरमी.
तर ते म्हणतात थोडाफार नाश्ता करून घ्या, मग डायरेक्ट गाडी आपली देवप्रयागला जाऊन थांबेल. तर चला थोडंफार काहीतरी नाश्ता वगैरे करूया. जास्त काय तेलकट वगैरे खायची इच्छा नाही आहे. तर दोन दाल खिचडी, तीन दाल खिचडी, एक पार्सल सांगितलं. आकाश गाडीतच खाणार आहे. अशा प्रकारे खाई खाली व्ह्यू आहे. हे अशा प्रकारे काही इथं दाल खिचडी त्यांनी दिली आहे. तर आता तीच खाऊन आपण जाऊया पुढे. संगमनगरी देवप्रा देवप्रयाग. आणि आत्ता वाजले जवळजवळ साडेचार, म्हणजे जवळजवळ दोन अडीच तासात आपण देवप्रयागपाशी आलेलो आहे. तर तुम्हाला मी खालचा व्ह्यू दाखवतो.
दोन नद्यांचा संगम.
तिकडून येणारी भागीरथी आणि एका बाजूने येणारी अलकनंदांचा दोन्हींचा संगम होतो. ती पुढे गंगा म्हणून वाहत जाते. भारी वाटते पाहून. कॅमेऱ्यात काय माहीत नाही, पण समोर समोरासमोर पाहून खरंच जबरदस्त दिसतंय.
संस्कृत संस्कृत युनिव्हर्सिटी.
तर आत्ता काय विषय झालाय, आम्ही वरतून देवप्रयाग संगमाचं दर्शन घेतलं, पण आमच्यासोबत जे यू पीमधले काही पोरं आहेत तर ती म्हणतात ते संगमाच्या त्या जागी जायचं. ड्रायव्हरला पण कन्व्हिन्स केलं आहे, तो पण रेडी झाला आहे. तर ठीक आहे, त्यांच्या नादाने आमच्या इथे परत प्लेस होऊन जाईल.
तो जैसा कि आपको बताया भाई, हम पहुंच चुके हैं देवप्रयाग, जहाँ पे भगीरथी और अलकनंदा का संगम है.
और हम उसमें अभी स्नान करेंगे. अभी चलिए नीचे चलते हैं. कुठं नाही, इथून आहे का? इथून अशा खाली ते संगमापर्यंत आपल्याला त्या त्या पायऱ्या नेत आहेत.
हे काय हेच रोड आता
क्षेत्रफळ देवता मंदिर पाहिजे,
क्षेत्रफळ नाही
क्षेत्रपाल आहे.
काय बोलता.
पण आता संगमस्थळी आहे. तिकडून येते अलकनंदा आणि आपल्या ह्या बाजूने येते भागीरथी, आणि त्यांच्या पुढे इथं संगम होऊन ही गंगा म्हणून पुढे जाते. हा का?
अरे भाई ना राम राम भाई, भाई के चैनल में सब्सक्राइब करो, लाइक करो, फॉलो करो.
धन्यवाद. अशा प्रकारे आपला देवप्रयाग मधलं दर्शन झालेलं आहे. तर आता आपण आपल्या गाडी येत आहे, तर आता आपण परत सोनप्रयागसाठी निघायचंय. तर मिळते सोनप्रयागला.
वहाँ पर अलकनंदा दूसरी नदी का नाम बोलना
वाजले साडेसात. आत्ता आम्ही पोहोचलोय धारादेवी मंदिरापाशी. तुम्ही पाहू शकता इथून तिची एंट्री आहे आणि मंदिर समोरून दिसतं. मी ती व्हिडिओ तुम्हाला दाखवतो नंतर.
पाणी बदल जातो.
हा लाव नो. आता आपण पोचलो आहे सीतापूरला. इथून सोनप्रयाग फक्त एक किलोमीटरच्या अंतरावर आहे. अं, पुढे गर्दी आणि ट्रॅफिक असल्यामुळे आपल्याला ट्रॅक गाडीवाल्याने आपल्याला सीतापूरपासून सोडले. तर पाहूया, ते म्हणत होते आम्हाला की रूम करा, तुम्हाला टेंटला लावायला कोण जागा वगैरे देणार नाही, पण आपण काय रूम घेतलेली नाही आहे. आता पाहू आपण पुढे कुठं जागा भेटते का. पहिलं थोडंसं काहीतरी खाऊन वगैरे चालेल. थंडी खूप जास्त आहे इथं. ऋषिकेशला काहीच थंडी नव्हती, अक्षरशः गरम होत होतं. पण इथं आल्या आल्या स्वेटर आणि टोपी, डबल टोपी घालायला लागली आहे. तर वरती ट्रेकला ह्याच्यापेक्षा डबल थंडी असणार आहे. तर पाहूया आता उद्या कसं होतंय ते. तर आत्ता आम्ही सीतापूरमध्ये सीतापूरमध्ये उतरलं उतरल्याच एका हॉटेलमध्ये जेवायला आलो. तर ओव्हरऑल जेवण चांगलं आहे. डाळ आहे, राईस आणि हे फुलके आहेत आणि बटाट्याची भाजी. बटाट्याची भाजी काही एवढी खास नाही,
बटाटा शिजलेला नाही, बटाटा कच्चा आहे.
बटाटा कच्चा आहे, पण ठीक आहे. आत्ताच इथे एक दादा भेटलेत, ते म्हणलेत आत्ता गौरीकुंडला गेले तरी चालन चालत चालत. तर आमचा विचार चालला आहे की जेवण झाल्यावर थोडं पंधरा वीस मिनिटांने गौरीकुंड गौरीकुंडकडे जायचं आणि जिथं वैसे थोडीफार चांगली जागा भेटेल तिथं टेंट वगैरे लावायचा, थोडासा आराम करायचा आणि परत पहाटे तीन चार वाजता परत ट्रेकला चालू करायचं. तर चला बघू जेवण झाल्यावर पुढचं काय नियोजन होतं ते कळवतो तुम्हाला. आत्ता वाजले पावणे बारा. आत्ता आम्ही सीतापूरमध्ये सीतापूरमध्ये थोडंसं आम्ही जेवण केलं आणि आता हे दोघं जण राजस्थानवरून आलेले. तर एक जण त्याच्यातला मागच्या वर्षी केदारनाथला गेला होता. तो म्हणजे रात्रीचा ट्रेक केला तरी काही हरकत नाही. आम्ही काही येताना रेनकोट वगैरे आणले नव्हते, तर आम्ही इथं थोडेसे रेनकोट घेतले. पहिला दीडशे रुपये म्हणला, नंतर सत्तरवर आलं आहे. सत्तरपेक्षाही कमी झालं असतं, पण एक जण आमच्यातला पटकन बोलून गेला सत्तरला द्या. तर आता घेतले.
याची काही गरज वाटत नाही.
थोडं थंडीपासून वाचण्यासाठी परत एक टोपी. आणि हा अफगाणवरून आलेला आमचा प्रज्ञेशजी. तयारी झाली आहे. आता रात्रीचा ट्रेक करायचं ठरवले. जिथं कंटाळा येईल तिथं आपला टेंट लावायचा, झोपायचं, सकाळी उठून परत ट्रेक चालू करायचा. तर चलो, हर हर महादेव.